गोरक्षक उमेश भाऊ पोखरकर यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीचे नगर अध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार नंदकिशोर मुंदडा काकाजी यांना जाहीर पाठिंबा.
मला राजकारणात येऊन 47 वर्ष झाले. मी केशर काकूंच्या बरोबर दिनेश परदेशीच्या नेतृत्वाखाली 12 वर्ष काकूला मदत केली. त्यावेळेस आम्ही चुन्यानं भिंती रंगवायच्या, निळं नाव टाकायचे, कार्यक्रम असला की झाडू मारायचा, सतरंजा टाकायच्या, खुर्च्या टाकायच्या आणि एक तास आधी जाऊन येऊन कडक कपडे घालून यायचं. छंद होता, झाडू काढायचं असं नव्हतं, पण टीम वर्क महत्वाचं होतं. माणसं लावायचे नाही, आपण काम आपण करायचं. 90ला विमल मुंदडाला माननीय मुंडे साहेबांनी तिकीट दिलं, त्या निवडून आल्या. त्याच्यात भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेच्या सामान्य कार्यकर्त्याचा फार मोठा वाटा आहे. कैलासवासी वसंतराव पोखरकर त्यावेळेस तालुक्याचे शिवसेनेचे प्रमुख होते आणि माझ्यासोबत त्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. त्यानंतर
समाजकारणामध्ये उमेश भाऊंनी टायगर ग्रुपच्या माध्यमातून केलेलं काम, मग ते रक्तदान असो, गोशाळेच्या माध्यमातलं असो, कोणाचा अपघात झाला त्याला मदत करण्याच्या माध्यमातून असो, किंवा कुठलाही माणूस कुठल्याही अडचणीत आला तर त्या माणसाला तिथल्या तिथं मदत करण्याचं काम.
गोमाता मी सांभाळतो, माझ्या दरवाजा उघडल्या उघडल्या गोमाता दिसतात, त्यांच्या कार्यकर्त्यासाठी तुम्ही काकाजीला मतदान करा, ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. कित्येक लोकांचे.